गुढीपाडव्याला उंबरमाळ वाडीत जलसंवर्धनाचा संकल्प. आदिवासी बांधवांच्या श्रमदानातून झऱ्याचे खोलीकरण. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी यंदाचा गुढीपाडवा अनोख्या पद्धतीने साजरा केला. पारंपरिक सण सोहळ्यांऐवजी त्यांनी वाडीच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी श्रमदानातून नैसर्गिक झऱ्याचे खोलीकरण करून जलस्रोत बळकट केला. सुमारे एकशे पंचवीस लोकसंख्या असलेल्या या वाडीत केवळ एकच विहीर असून तिच्या पाणीसाठ्यात घट झाल्याने ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. ही समस्या लक्षात घेऊन ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण संतोष ठाकूर यांनी ग्रामस्थांसोबत बैठक घेतली. बैठकीत गावाच्या खालच्या बाजूला सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या एका झऱ्यात मुबलक पाणी असल्याचे आढळले. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व ग्रामस्थ आणि ग्राम संवर्धनच्या कार्यकर्त्यांनी श्रमदान करून या झऱ्याचे खोलीकरण केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे झऱ्यात भरपूर पाणी उपलब्ध झाले असून भविष्यात येथे विहीर बांधल्यास वाडीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल असा विश्वास ग्रामस्थ यशवंत वाघमारे यांनी व्यक्त केला.
आम्ही आज या ठिकाणी आमचा जो जुना पाण्याचा झरा आहे तो या ठिकाणी मो- मोठा करण्यासाठी आलो होतो. या झऱ्यामध्ये थोडासा गाळ साचलेला. लवकरच आमच्या गावात पाणी टंचाईची समस्या मोठी होणार आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची गरज लवकरच भासणार आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी आम्ही या झऱ्याचा वापर करतो. कपडे आणि भांडे धुण्यासाठी या पाण्याचा वापर आम्ही करत असतो. परंतु हा झरा लवकरच आम्हाला या झऱ्याचं स्वरूप एका विहिरीमध्ये करून देण्यात यावे हे आम्ही विनंती करत आहोत.
या केलेल्या श्रमदान मोहिमेत संतोष ठाकूर यांच्यासह वाडीतील ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
आज ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. मागील आठवड्यामध्ये आम्ही उंबरमाळ येथे एक वाडी मीटिंग केली असता तेथे पाण्याची तीव्र टंचाई जाणवते असं ग्रामस्थांकडून समजलं. ग्रामस्थांशी या विषयावर चर्चा करत असताना त्यांच्याकडूनच समजलं की गावाच्या खाली एका ओढामध्ये एक पाण्याचा स्रोत आहे, तिथे खड्डा आहे, तिथे पाणी आहे. मग आम्ही सर्वांनी मतांनी ठरवलं की ग्रामसंवर्धनची टीम आणि ग्रामस्थ मिळून आज गुढीपाडव्याच्या दिवशीच या ठिकाणी श्रमदान करून आपण ती जो खड्डा आहे तो जरा मोठा करूया आणि तात्पुरती त्यानिमित्ताने पाण्याची आपली जी भाग तहान आहे ती आपली भागेल. आणि आज खरोखरच आम्ही या ठिकाणी श्रमदान केल्यानंतर आम्हाला जाणवलं की खरोखर तीन ते चार पाण्याचे सोर्स या ठिकाणी लागलेत आणि या श्रमदानातून शंभर टक्के ह्या ग्रामस्थांची तहान निश्चितपणे तात्पुरती भागेल.
ते साठलेले हे पाणी आहे.
पूर्ण पाणी काढलं होतं आणि त्याच्यानंतर आता हा जो झरा आहे, जसं इथल्या उंबरमाळवाडीच्या ग्रामस्थांनी जे सांगितलं त्या पद्धतीने तो झरा मोकळा केल्यानंतर निव्वळ एक तासामध्ये एवढं पाणी साठलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जर विहीर बांधण्यात आली तर ह्या वाडीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकतो.